जवळपास महिन्यापूर्वी उरण शहरामध्ये यशस्वी शिंदे हिची प्रेम प्रकरणातून हत्या करण्यात आली होती. तेच आता छत्रपती संभाजीनगरमध्ये एका तरुणाच्या जाचाला कंटाळून पूजा शिवराज पवार वय सोळा या तरुणीने विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छत्रपती संभाजीनगरजवळ असलेल्या जटवाडा नजीक ओहर गावामध्ये ही अल्पवयीन तरुणी राहत होती. पूजा अकरावी सायन्समध्ये शिकत होती. शहरात एका कोचिंग क्लासमध्ये तिने क्लास लावला होता, त्यामुळे ती शहरातच राहत होती. ती दोन दिवसांपूर्वी रक्षाबंधनासाठी गावाकडे गेली होती. गेल्या आठ महिन्यापासून आरोपी कासिम यासीन पठाण हा तिला त्रास देत होता. माझ्यावर प्रेम कर अशी बळजबरी तिला करत होता. ही बाब तिने तिच्या घरच्यांना सांगितली. त्यानंतर तिच्या घरच्यांनी त्याला चार पाच वेळेस समज देखील दिला, परंतु नंतरही तो तिला त्रास देत होता. या त्रासाला कंटाळून अठरा ऑगस्टला विहिरीत उडी मारून पूजाने आत्महत्या केली. त्यानंतरही आरोपी तिच्या कुटुंबियांना धमकवत आहे. पोलिसांनी यात सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. त्यातील दोन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उर्वरित आरोपीला लवकरच अटक करावी यासाठी हर्सुल टी पॉईंटवर आंदोलन देखील सुरू आहे. आरोपीला फाशी द्या अशी आंदोलक मागणी करत आहे. हर्सुल ठाण्याच्या निरीक्षक सुनीता मिसाळ यांनी बाकी आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असे आश्वासन देखील दिले आहे. तर या प्रकरणात आरोपींना काय शिक्षा होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा.